नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारतर्फे कॅप्टिव्ह मार्केट योजनेअंतर्गत महिलांना मोफत साडी दिली जात आहे. तर तुम्हालासुद्धा जर साडी मिळाली नसेल किंवा जर तुम्हाला जे काही योग्य क्वालिटीची साडी मिळाली नसेल किंवा त्यामध्ये काही त्रुटी असेल तर तुम्ही त्याची तक्रार करू शकता. त्यासाठी नंबर आणि ईमेल उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर याबद्दलचीच माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अंत्योदय शिधापत्रिकाधारक कुटुंबातील माता भगिनींच्या सन्मानासाठी कॅप्टिव्ह मार्केट योजना राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. या अंतर्गत महिलांना अंत्योदय शिधापत्रिकाधारक कुटुंबातील माता भगिनींच्या सन्मानासाठी प्रत्येक कुटुंबातील दरवर्षी एक साडी मोफत देण्यासाठी वस्त्रोद्योग विभागामार्फत कॅप्टिव्ह मार्केट योजना सुरू झालेली आहे. या अंतर्गत साडी निर्मिती दोष अथवा फाटलेला आढळल्यास त्या त्वरित बदलून घेण्यासाठी काही तक्रारी असतील तर info at rate M M S P C dot O R G dot in या ईमेलवर तक्रार करावी किंवा इथे नंबर दिलेला आहे, या कार्यालयीन वेळेत तुम्हाला संपर्क करायचा आहे. कॅप्टिव्ह मार्केट योजनेमुळे राज्यातील चोवीस लाख ऐंशी हजार अंत्योदय शिधापत्रिकाधारक कुटुंबातील माता भगिनींना साड्यांचा लाभ मिळालेला आहे आणि कापसाला मागणी वाढून सुतगिरणीच्या सुताला भाव व स्थानिक यंत्रमागधारकांना रोजगार उपलब्ध झालेला आहे. अकरा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत तेरा लाख सतरा हजार साड्यांचे वितरणसुद्धा पूर्ण झालेले आहे. तर राज्यामध्ये काही दुकानात खराब साड्या, फाटलेल्या साड्या मिळाल्याबाबत तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. तथापि आत्तापर्यंत निदर्शनात आल्यास खराब झालेल्या साड्या या काही ठिकाणच्या असून या पुरवठा करण्यात आलेल्या साड्यांच्या प्रमाणात फारच अत्यल्प प्रमाण आहे. तरी त्या ठिकाणी महामंडळाने आपले अधिकारी पाठवून त्वरित साडी बदलून देण्याची व्यवस्था केलेली आहे. तर तुम्हालासुद्धा जर अशा पद्धतीचा काही अनुभव आला असेल, तुम्हाला साडी मिळाली नसेल किंवा खराब झालेली मिळाली असेल तर तुम्ही तुमचे जे काही मत असेल किंवा तक्रारी असेल ते दिलेल्या ईमेल I डीवरती किंवा जे काही राज्य शासनाकडून नंबर इथे दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही तुमची जी काही तक्रार आहे ते पाठवू शकता. त्यानंतर तुम्हाला जी काही साडी आहे ती बदलून देण्यात येईल किंवा नवीन देण्यात येईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे अपडेट होते. आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.